राखी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन हा भाऊ बहिणींचा सण म्हणून ओळखला जातो. बहीण भावाला राखी बांधते. राखी अर्थात हा नक्कीच साधासुद्धा धागा नाही. यामागे असणाऱ्या भावना अत्यंत वेगळ्या आहेत. यामागे असणाऱ्या भावना कोणत्या पद्धतीने वेगळ्या असतात हे सगळ्यांना माहिती आहे. भावाने बहिणीला तिच्या रक्षेचे दिलेले वचन हे खूप महत्वाचे असते. दरवर्षी साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधन येते. हिंदूंच्या पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. हा सण साजरा करण्याची पूर्वापार परंपरा आपल्या भारतामध्ये चालू आहे. या परंपरेबद्दल अनेक जणांना माहिती नाही की हा रक्षाबंधन सण साजरा कशासाठी करायचा, यामागचा इतिहास काय आहे. त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो की रक्षाबंधन हा सण आपल्या भारतात का साजरा केला जातो. तर रक्षाबंधन हा सण आपल्याकडे भारतीय संस्कृतीच्या प्रमुख सणामध्ये असलेल्या सणांमध्ये हा सण साजरा केला जातो. भारतामध्ये अनेक सण साजरे केले जातात. याचा मागचा उद्देश असा असतो की आपल्या पूर्वजांनी हे सण एका काही उद्दिष्टासाठी तयार केलेले आहेत. ह्याच्या मागचा एक उद्देश म्हणजे रक्षाबंधन हा कार्यक्रम किंवा हा सण आपण साजरा का करतो, तर भावा बहिणीचा स्नेह, प्रेम आणि उत्सव अशा मिश्र भावनांचा हा सण आहे. देशभरात हा सण वेगवेगळ्या नावानं तर ओळखला जातो. उत्तर भारतामध्ये कजरी पौर्णिमा, पश्चिम भारतामध्ये नारळी पौर्णिमा या नावाने हा सण साजरा करण्यात येतो. राखी या शब्दामध्ये रक्षण कर म्हणजेच राख सांभाळ कर असा संकेत देण्यात आलेला आहे. त्यामुळेच हा अर्थ लक्षात घेता या दिवशी प्रेमाचा रेशमी धागा आपल्या कर्तबगार भावाच्या मनगटावर बांधून त्याच्याकडून रक्षणाचे वचन अर्थात रक्षणाचे अभय घेणे अशी ही परंपरा या रक्षाबंधन या सणामध्ये आपण राखी बांधून म्हणजेच प्रेमाचा धागा बांधून हा रक्षाबंधनाचा सण आपण साजरा करतो.